आता राज्याच्या विविध जिल्ह्यांमधल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. वाशिमच्या कारंजा इथं RJ Chaure हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी विदर्भ विज्ञान उत्सवात पटकावला प्रथम क्रमांक. स्फोटक शोध प्रणालीच्या प्रतिकृतीच्या नवोन्मेषी प्रकल्पाचं परीक्षकांकडून कौतुक. यवतमाळ जिल्ह्यात वणी मतदारसंघाचे माजी आमदार विश्वास नांदेकर यांचं अल्पशा आजारानं निधन. येत्या नाताळ सणासाठी प्रभू येशू जन्मोत्सवानिमित्त जालना इथं काढण्यात आली शोभायात्रा. ख्रिस्ती बांधवांचा उत्साहानं सहभाग. पुस्तकप्रेमींसाठी पर्वणी ठरलेल्या पुणे पुस्तक महोत्सवाचा काल समारोप. पुढच्या वर्षी पुणेकर पुस्तकांच्या या दिवाळीची आतुरतेनं वाट बघतील, प्रसिद्ध अभिनेते आणि दिग्दर्शक प्रवीण तरडे यांचा अभिप्राय. आणि कालच्या जागतिक ध्यान दिनाचं औचित्य साधून कोल्हापुरात सामूहिक ध्यान कार्यक्रम आयोजित. श्री श्री रविशंकर यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे केलं मार्गदर्शन. यानिमित्त भजन संध्येचंही आयोजन.